नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, कुसुम ही सायलीला म्हणत असते की सायली, अगं हे काय ऐकते मी, पूर्णाईच्या वचनाखातर अर्जुन प्रियाबरोबर लग्न करायला तयार झालाय. ही एक प्रकारे अर्जुनला शिक्षाच आहे ना गं सायली, आता काय करणार आहेस तू? तेव्हा आता सायली म्हणते, काय अर्जुन प्रियाबरोबर लग्न करायला तयार झालाय, पण ती मुलगी त्या घराला साजेशी नाही आहे. ती त्या घरात गेली तर पूर्ण घर उद्ध्वस्त करून ठेवेल आणि मी हे होऊ देणार नाही. तेव्हा आता अर्जुन सरांबरोबर त्यांची बायको म्हणजे मी, मी माझ्याच नवऱ्याबरोबर लग्न करणार आहे आणि माझं ठरलं तर मग, असं म्हणून आता सायलीने एकच धमाका उडवला आहे. प्रेक्षकांनो, आता सायली स्वतःहूनच सुभेदारांच्या घरामध्ये अर्जुनच्या लग्नाविषयी बोलणी करणार आहे. तेव्हा आता पुढे खूप रंजक वळण येणार आहे, पाहायला विसरू नका. ठरलं तर मग अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद.